तुम्हाला पण अशीच डाळ खिचडी बनवायची आहे? मी आहे ना, चला तर मग सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला डाळ आणि तांदूळ किती घेतले आहे सांगते. तर इथे जे आहे ते या छोट्या वाटीने मी तीन वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. एक वाटी जी आहे ते तुराची तुरीची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर आपण अर्धी वाटी मुगाची डाळ आणि त्यापेक्षा कमी मसूर डाळ आणि सगळ्यात कमी म्हणजे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तर या सगळ्या डाळी ज्या आहेत ते तुम्ही कमी जास्त प्रमाणात घेऊ शकता. तर इथे काही डाळी जर वाढवायच्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही वाढवू शकता. आणि भाज्यामध्ये जे आहे ते मी थोडेसे बटाटे घेतलेले, टोमॅटो घेतले आणि फ्लॉवर घेतलेले. तर सगळ्यात पहिले आपण हे सगळं स्वच्छ धुवून घेऊया, म्हणजे त्यावरचा पावडर अगदी स्वच्छ निघून जाईल. तर इथे भाज्यासुद्धा ज्या आहेत त्या तुम्ही आवडीप्रमाणे वाढवू शकता. यामध्ये तुम्ही गाजरसुद्धा घेऊ शकता, शिमला मिरची, त्याचप्रमाणे अजून जर तुम्हाला काही टाकायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही ॲड करू शकता, छान लागतं. माझ्याकडे एवढे अवेलेबल होते म्हणून मी याच टाकते. तर सगळ्यात पहिले मी हे दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. तर इथे जे आहे ते आपण थोडीशी वेगळ्या पद्धतीनं खिचडी बनवणार आहोत. तर सगळ्यात पहिले जे आहे ते कुकरमध्ये मी हे आपण ब भात लावतो त्याप्रमाणे अगदी शिजवून घेणार आहे व्यवस्थित आणि त्यानंतर आपल्याला त्याला तडका टाकायचा आहे. आता हे करण्याचं कारण, आता इथे आपण डाळ तांदूळ टाकून घेतली, त्यानंतर आपण ज्या भाज्या आहेत त्या चिरून घेतलेल्या आहेत त्यासुद्धा यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर आपण यामध्ये थोडीशी हळद टाकून घेणार आहोत आणि चवीपुरतं मीठसुद्धा टाकून घेणार आहोत. आता हे असं करण्याचं कारण काय, तर बऱ्याच वेळा काय होतं की ज्यावेळा आपण फोडणी टाकतो आणि कुकरला जास्त पाणी लावून शिजवायला ठेवतो तर शिट्टी वाटे जे आहे ते पाणी सगळं निघून जातं आणि जेवढी आपल्याला मऊ खिचडी हवी असते ती परफेक्ट होत नाही. त्यामुळे मी सगळ्यात पहिले हे असं शिजवून घेते, म्हणजे आपल्याला आपल्या आवडीनुसार त्यामध्ये पाणी ॲड करता येतं. तर इथे आपली खिचडी छान शिजली. त्यानंतर आता आपण तडका देऊया. तर इथे मी एक चमच तूप टाकला आणि थोडंसं त्यामध्ये तेलसुद्धा टाकून घेतलेलं आहे. ते दोन्ही छान गरम झाले की त्यानंतर आपण जिरा आणि मोहरी टाकून घेतलेली आहे. तर हे टाकल्यानंतर आपण लगेच त्यामध्ये कांदा टाकून घेऊया, जेणेकरून कांदा छान आपल्याला गुलाबीसर भाजता येईल. एक मी तेजपत्तासुद्धा यामध्ये टाकून घेतलेला आहे. तर कांदा जो आहे तो गुलाबीसर भाजून घेऊया, जास्त भाजायचा नाही. त्यानंतर आपण यामध्ये जे आहे ते थोडासा गरम मसाला टाकून घेतलेला आहे, कारण दाल खिचडी थोडीशी खमंग छान लागते. इथे चवीनुसार मी लाल तिखट, थोडेसे धने पावडर आणि चवीनुसार मीठ पण थोडं ॲड केलेलं आहे, कारण मगाशी आपण थोडं त्यामध्ये टाकलेलं होतं. आता आपल्याला यामध्ये पाणी वाढवायचं आहे, त्यामुळे मी यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण थोडीशी कसुरी मेथीसुद्धा टाकलेली आहे, त्यामुळे खिचडी चवीला खूप छान लागते. आणि टोमॅटोसुद्धा टाकून घेतला. आता टोमॅटो थोडासा नरम व्हावा म्हणून यामध्ये पाणी टाकून मी झाकून ठेवलं. थोडा टोमॅटो नरम झाला की मसाले जे आहे ते छान मिक्स होतात आणि करपत नाहीत. तर हे छान झाल्यानंतर सगळं आपण खिचडी यामध्ये टाकून घेऊया आणि ती मिक्स करून घेऊया, म्हणजे जो मसाले आहे ते सगळ्या खिचडी अगदी व्यवस्थित लागतील. आणि त्यानंतर आपण त्यामध्ये गरम पाणी ओतून घेऊया. तर आपल्याला आता ज्याप्रमाणे खिचडी मऊ हवी असेल त्याप्रमाणे आपण इथे टाकून घेऊया. आणि ही थोड्या वेळाने घट्ट होते, त्यामुळे थोडंसं पाणी जास्तच वाढून घ्या. जी जशी जशी ती थंड होते तशी ही घट्ट होते, त्यामुळे ही एक काळजी घ्या. आता हे सगळं मिक्स केल्यानंतर छोटासा तडका परत आपण टाकून घेऊया, म्हणजे वरून जो तडका टाकतो आपण लसणाचा, त्यामुळे खिचडीला एकदम भारी चव येते.
तरी ते परत थोडंसं मी तेल आणि आपलं तूप टाकलं. त्यानंतर जिरं मोहरी टाकून अख्खा लसण टाकला आणि कढीपत्ता टाकून दोन मिरच्यासुद्धा टाकलेल्या आहेत. हा तडका खूप छान लागतो आणि हा तडका आपण आता बघा खिचडीवर, ज्यावेळेस आपण खिचडीमध्ये पाणी टाकलं त्यावेळेला ती थोडीशी पातळ वाटत होती आणि थंड झाल्यानंतर लगेच ती बघा कशी घट्ट झाली. आणि हा जो तडका आहे ज्यावेळेला तुम्हाला हे वाढून घ्यायचं त्याच वेळा टाकून घ्या, म्हणजे अगदी तो परफेक्ट बसतो आणि चवीला खूप खूप छान लागते खिचडी. तर आपले व्हिडिओ अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवलेले असतात आणि ते पहिल्याच प्रयत्नात जरी तुम्ही ट्राय केले तरी तुम्हाला अगदी परफेक्ट येतील. ह्या पद्धतीने मी तुम्हाला टिप्स सांगत असते, त्यामुळे नक्की ट्राय केलेल्या रेसिपी कशा झाल्या हे कळवायला कमेंट्समध्ये अजिबात विसरू नका. तर बघा किती सुंदर आणि मस्त खिचडी दिसते, अगदी पाहता क्षणी खावी अशी. तर नक्की करून बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.